नमस्कार, मी राजश्री. पुन्हा एकदा माझ्या ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. काल रात्रीच खूप पाऊस येऊन गेला आहे आणि वातावरण पण आज खूपच खराब आहे. आज पण पाऊस सांगितला आहे. नंतर ना आम्हाला आज भगरच्या पापड्या करायच्या होत्या, पळी पापड्या. त्याच्यासाठी आत्याचं चालू आहे इथं चुलीवरतीच भगर शिजत टाकली आहे. बटाटे पण टाकले गॅसवरती शिजायला. इथं भगर टाकू राहिले ते आता शिजायला. भगर टाकली शिजत आणि नंतर बटाटे पण उकडले होते आणि दीदीचं चालू आहे इथं बटाटे सोलून द्यायचं काम आणि काकी बटाटे किसू राहिल्या, कारण की पळी पापड्यासाठी एकदम बारीक बटाटे पाहिजे असतात. आणि हे बघा आता भगर पण थोडीशी शिजलीच आहे. बटाटे एकदम बारीक किसून घेतले होते, ते आता भगरीच्या याच्यामध्ये टाकू राहिल्या. पूर्ण असं मिक्स करून घेणार आहे ते टाकून, बटाटे टाकून. भगरीमध्ये बटाट्याचा किस एकदम बारीक मिक्स करून घेतलं पूर्ण असं. त्याच्यानंतर ना लगेचच इथे लाल मिरच्या बारीक करून घेतल्या होत्या, त्या पण टाकल्या आणि इथं मीठ चवीनुसार मीठ टाकून घेते. मीठ टाकल्याच्या नंतर मीठ आणि मिरची त्या भगर आणि बटाट्यामध्ये एकदम व्यवस्थित असं मिक्स करून घेते ते. आता परत चांगलं शिजलं की म्हणजे चांगल्या पळी पापड्या होतात. हे बघा मस्त असं शिजून तयार झालं आहे आणि आता करायचे आम्हाला पापड्या. जे भगर आणि बटाट्याचं आपण शिजून घेतलं होतं आम्ही, ते आता मी मिक्सरमध्ये एकदम बारीक करते, म्हणजे पळी पापड्या एकदम छान अशा होतात, एकदम काचेवानी होणार आहे. तुम्ही बघा. आता मी पूर्ण असं दळून घेते ते पूर्ण. दीदी आणि काकीचं चालू आहे आता पापड्या करायचं काम.
आणि सिया बघा की जुळीत एकदम अजिबात गप बसत नाही, सारखी उलटी पालटी होती. त्याच्यानंतर नाही हे बघा आम्ही मस्त अशा पापड्या केल्या आता सर्व. त्यातले त्यात ऊन पडलेलं होतं आणि आता लगेच पावसाचं पण वातावरण झालं आहे. पापड्या अजून सुकलेल्या पण नाही आहे. हे बघा सर्व अशा पापड्या बनवून तयार झाल्या आमच्या. आम्ही काही चकल्या पण केल्या आहे त्याच्यामध्ये, काही वाळत आहे अजून. हे बघ किती छान अशा पापड्या बनवून तयार झाल्या आहे. आणि इकडे आम्ही चकल्या केल्या आहे, काही त्याच पिठाच्या चकल्या पण केल्या आहे. हे बघा पापड्या झाल्या आणि दुपार 3 वाजलेच होते की लगेच इतका जोराचा पाऊस आला आणि आमच्या पापड्या पण सुकल्या नाही, त्या आता शेडमध्ये ठेवल्या आहे फॅन चालू करून. आणि इथे बघा सियाचं मस्ती चालू आहे, पाऊस आला तिला पाऊस म्हटलं खिडकीतून बाहेर बघती आता ती.
बाहेर बाहेर आहे ना, पाऊस चालू आहे ना.
चला मस्त असा आमचा आजचा असा दिवस गेला, पाऊस पण आला त्यात आणि पापड्या पण केल्या आहे. पुन्हा भेटू पुढील ब्लॉगमध्ये, बाय.